श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. अध्याय 22वा, भाग 2. याच शिनोरात स्वामींनी जगला कोळ्याला आत्मज्ञान देऊन त्याचा उद्धार केला. जगला लग्नमंडपातून पळून येऊन शिनोरात राहिला होता व वेड्यासारखे जीवन जगत होता. ऊन, पाऊस, वादळ, वारा, भूक, तहान कशाचेच त्याला ज्ञान नव्हते. देहाचेही भान राहिले नव्हते. उघड्या अंगाने तो ही पंचमहाभूते सोसत होता. कशाचीही फिकीर त्याला नव्हती. 2 वर्ष तो शिनोरात होता. लोक त्याला वेडाच म्हणत. तो जणू उद्धारासाठी स्वामींची वाट पाहत होता. एक दिवस स्वामी स्नान करून परतत असताना हा दोन्ही हात पसरून त्यांची वाट अडवून उभा राहिला. त्यांच्याकडे एकटक बघत मुखातून एक शब्दही न काढता शांत उभा राहिला. स्वामींनी त्याच्याकडे कटाक्ष टाकला व या विदेही पुरुषास ओळखले व याच्या उद्धाराची वेळ जवळ आली आहे हे जाणले व त्याला म्हणाले, तू येथे राहतोस काय? मार्कंडेय मंदिरात ये. तोही होय म्हणून वाटेतून बाजूला झाला. आजूबाजूचे लोक काही न कळाल्याने कुजबुजू लागली. संध्याकाळी महाराज गीतेचा पाठ सांगावयास बसले. तो ऐकण्यासाठी मंदिरात अतोनात गर्दी झाली होती. जगला पण वेळेवर आला व शांतपणे महाराजांना दिसेल अशा ठिकाणी बसला. स्वामी महाराज गीतेचा पहिला अध्याय सांगत होते. प्राण कानात साठवून स्वामीरायांचे शब्द हृदयात साठवून तो ऐकत बसला. रोज एक याप्रमाणे 17 रात्री 17 अध्याय स्वामींनी सांगितले. जगला शब्द आणि शब्द ऐकत असे. त्याचे ते वर्तन पाहून लोकही आश्चर्यचकित झाले. 17वा अध्याय संपताच तो स्वामीरायांना म्हणाला, आता मला यापुढे ऐकण्यासारखे काही उरले नाही. आता इकडे मी येणार नाही. असे म्हणून त्याने गुरुरायांना साष्टांग वंदन केले व तो शांतपणे निघून गेला. 17 दिवसात त्याला आत्मज्ञान प्राप्त झाले व आता आपले जीवन कार्य संपल्याची जाणीव झाली. या नश्वर देहाची आसक्ती तशीही त्याला नव्हतीच. त्यामुळे त्यांनी देहत्याग करून आपले जीवन संपवले. त्यावर्षी शिनोरामध्ये दुष्काळ पडला होता व त्यातच भर म्हणून कॉलऱ्याची साथ आली होती. स्वामी महाराज व गांडाबुवा जनसेवा करण्यात गढून गेले होते. अनेक लोक पटापट मरत होते. अनेकांना औषधे देऊन स्वामींनी बरेही केले. कबाडी दादा म्हणून एक गृहस्थ होता. त्याचा पुत्र विनायक शाळेत शिकत होता, परंतु परीक्षेत तो नापास झाला.
त्यामुळे त्याला दुःख झाले व आता नोकरी मिळणार नाही, आपण कुटुंबाची जबाबदारी कशी पार पाडावी, काय करावे ही चिंता त्याला पोखरत होती. आई वडीलही वृद्ध असल्याने चरितार्थ चालवणे कठीण झाले होते. स्वामींची कीर्ती ऐकून आपण त्यांना भेटावे म्हणजे ते आपले दुःख दूर करतील असे त्याला वाटले व तो स्वामींना शरण आला. त्याची परिस्थिती पाहून गुरुरायांचे हृदयही विरघळले आणि त्यांनी त्याला मंत्राचे अनुष्ठान करावयास सांगितले. त्यानेही श्रद्धेने निष्ठेने तो मंत्र जपला. त्याला वडिलांच्या जागेवर नोकरी मिळाली. स्वामीराया अनेकांना वेळोवेळी संकटमोचन मंत्र देऊन तो जपण्यासाठी काही नियम आचरण करावयास सांगून दुःखितांची दुःख संकट निवारण करत असत. मंत्रामध्ये शक्ती असतेच, फक्त तो देणारा सामर्थ्यवान असावा व घेणाऱ्यानेही श्रद्धापूर्वक देणाऱ्यावर निष्ठा ठेवून तो जपावा, म्हणजे मंत्राचे फळ मिळणार हे निश्चित. वैशाख अमावस्या शके 1882 इसवी सन 1900 मध्ये स्वामी चिखलदऱ्यास आले. त्यावेळी त्यांचे वय साधारण 45-46च्या आसपास होते. गुजरात प्रांतामध्ये त्यांनी दत्तभक्तीचा मळा फुलवला होता. स्वामींचा कीर्ती सुगंध सर्वदूर पसरला होता. स्वामींना गुजरात काय, महाराष्ट्र काय किंवा मध्य प्रदेश काय, सर्व सारखेच होते. हे विश्वशी माझे घर, सर्व भूमी त्या देवाची, अशी त्यांची वृत्ती होती. चिखलद्याच्या श्रीराम मंदिरात स्वामींनी मुक्काम केला. यापूर्वीही ते 9 महिने चिखलदऱ्यास राहिले होते, त्यामुळे अनेक लोक परिचित होते. नर्मदेच्या दक्षिण किनाऱ्यावर बडवाणी नावाचे सुंदर संस्थान आहे. तेथील राजे गणपती ठाकूर हे महाराजांचे भक्त होते. इसवी सन 1887च्या प्रथम भेटीतच दोघांना प्रेमरज्जूने बांधले गेले होते. एक तरी चातुर्मास चिखलदऱ्यास व्हावा हा ठाकूर साहेबांचा आग्रह होता. त्यामुळे 10वा चातुर्मास चिखलदऱ्यास करण्याचे महाराजांनी ठरवले. स्वामी आल्या क्षणापासून भरगच्च कार्यक्रम पुन्हा सुरू झाले. सकाळी ब्रह्मकर्म, शास्त्राभ्यास, योग विवेचन, संध्याकाळी पुराण सांगणे, संकटग्रस्तांच्या संकटाचे निवारण असा दिनक्रम चाले. प्रचंड गर्दी होत असे. सावंतवाडीहून विश्वनाथराव चिटणीस व्याधीतून मुक्त होण्यास आले. महाराजांना विश्वनाथराव म्हणाले, उदरी अन्न ठरत नाही, भुकेने जीव व्याकुळ होतो, लोक पिशाच्च बाधा झाली आहे असे म्हणत आहेत, काय करावे ते कळत नाही. स्वामींनी त्यांना आपादमस्तक न्याहाळले व सांगितले, ही पिशाच्च बाधा नाही, ही कुलस्वामिनीची खप्पामर्जी झाली आहे. तुमच्या कुळात कुणाचाच पायपोस कुणात नाही, देवीचे कुणीच काही करत नाही. तुम्ही तुमच्यापुरती का होईना देवीची आराधना करा, म्हणजे या व्याधीतून तुम्ही मुक्त व्हाल. स्वामीरायांनी त्यांना दत्त मंत्र दिला व कुलस्वामिनीसाठी देवी मंत्रही सांगितला.
गोरखचिंचेचे औषधही करून दिले व आपण या व्याधीतून मुक्त व्हाल असे आश्वासन दिले. पुढे विश्वनाथराव चिटणीस हे स्वामींचे निस्सीम भक्त झाले व शेवटच्या घडीपर्यंत स्वामींच्या दर्शनार्थ जिथे जिथे ते जात तेथे तेथे विश्वनाथराव जात असत. नारोपंत उकिडवे यांनी महाराजांना कळवले की आपण लिहिलेले द्विसहस्त्री गुरुचरित्र एका माणसाने जाहिरात देऊन छापून घेतले आहे व त्या माणसावर खटला भरण्याची मला अनुमती द्यावी. महाराजांनी याकडे साफ दुर्लक्ष केले. महाराज नेहमीच पैसा, प्रसिद्धी यापासून लांब असत. या इथेच महाराजांनी चिखलदऱ्याच्या चातुर्मासात माघ महात्म्य प्राकृतात लिहिले. हा ग्रंथ अपूर्व असाच आहे. 343 ओव्यात प्रत्येक ओवीतील प्रथम अक्षर दत्त हे गुंफलेले आहे आणि हा ग्रंथ त्यांनी श्री गंगाधरपंत वैद्य यांना प्रसाद म्हणून दिला. त्यांची पहिली हस्तलिखित प्रत त्यांनी वर्षानुवर्ष जपून ठेवली आहे. चिखलदऱ्यास असताना बाळाभाऊ वैद्य हे स्वामींकडे आले व त्यांना विनवू लागले की आपणाकडून ज्यांनी ब्रह्मावर्तामध्ये धौतिक्रिया शिकली आहे त्या वृद्ध स्वामींनी मला ती शिकवली, परंतु त्या अभ्यासाची पूर्ती काही झाली नाही. महाराजांनी त्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व त्यांना योग म्हणजे काय ते समजवले. बाळाभाऊ त्यांना म्हणाले, आपण माझ्यावर कृपा करावी. मी इंदूरला अध्ययनासाठी गेलो असताना मी गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनार्थ गेलो होतो व त्यांना योगाभ्यास शिकवा म्हणून विनंती केली होती. तेव्हा त्यांनी मला उपदेश केला होता की ज्याला ज्याच्याकडून विद्या मिळायची असते त्याला त्याच्याकडून ती प्राप्त होते. या ऋणानुबंधाच्या गोष्टी असतात. तुलाही तुझा उद्धार करता मिळेल, त्याचा दिव्य सहवास तुला लाभेल व योगच काय, तो तुझा योगाभ्यास पूर्ण करून घेईल. पुढे बाळाभाऊ वैद्य स्वामींना म्हणाले, आज मला गोंदवलेकरांच्या वचनाची प्रचिती आली आहे. आपली भेट झाली, आता आपणच मला उद्धारावे व मला योग शिकवावा. आता माझ्या मागील संसारपाशही संपला आहे. महाराजांनी त्याची योग्यता, हृदयीचा भाव व दृढ निश्चय पाहिला व हटयोग प्रदीपिका मागवून कृपाप्रसाद म्हणून दिली व त्याला मार्गदर्शन करून संपूर्ण योगाभ्यास करून घेतला. सागर येथील भैयाशास्त्री एकदा चिखलदऱ्यास आले व वेदांत केसरी या ग्रंथाच्या अभ्यासासाठी राहिले. स्वामी रायांकडून संपूर्ण ग्रंथ त्यांनी समजावून घेतला. त्यांनी एकदा सहज स्वामींना प्रश्न केला की आपण अनेक ग्रंथाची संस्कृतामध्ये निर्मिती केलीत, तरी आपण ही संस्कृत श्लोक रचना इतक्या वेगाने कशी करू शकता हे मला सांगावे. महाराजांनी त्याची निरागस वृत्ती पाहून हसून उत्तर दिले, माझ्या उजवीकडे आणि डावीकडे दोन लेखनिक जरी बसवले तरी मी दोघांनाही तितक्याच वेगाने नवीन श्लोकरचना करून सांगेन. त्याची मतीही चालणार नाही आणि गतीही. हे ऐकून गुरुरायांचे बुद्धिवैभव पाहून भैयासाहेब अवाक झाले.
चिखलदऱ्याचा चातुर्मास संपताच महाराज नर्मदा किनारी मंडलेश्वर येथे जाण्यास निघाले. राजाभाऊ शास्त्री यांनी त्यांना एक पंचांग देऊ केले व आपण हे प्रवासात बरोबर ठेवावे म्हणजे एकादशीसारख्या तिथी समजणे सोपे होईल. महाराज हसून त्यांना म्हणाले, मला बरोबर काही नको, उगाच प्रवासात ओझे होईल. एक काडी मिळाली तरी पुरेल. जमिनीवर केवळ रेघोट्या ओढून एकादशीसहित मी सर्व हिशोब मांडू शकेन. चिखलदऱ्यास दुष्काळ व महामारीचा उपद्रव झाला होता. चातुर्मास संपताच महाराज इंदूर संस्थानातील मंडलेश्वर येथे आले व विश्वेश्वर मंदिरासमोरील धर्मशाळेत मुक्कामास उतरले. रोज संध्याकाळी ते येथे गणेश पुराण सांगत असत. रात्री धर्मशाळेत एका पाटावर छाटी अंतरत व दुसरी अंगावर घेऊन शांत झोपत. बरोबर गांडाबुवा होतेच. कर्नाटकातील एक सरकारी अधिकारी अप्पा निगडीकर यांच्यावर काही आरोप आल्याने ते वेषांतर करून फिरत होते व ते योगाभ्यास शिकण्यासाठी स्वामी महाराजांच्या आश्रयाला येथे राहिले. तसेच इंदूरचे जिल्हाधिकारी एक ब्राह्मण भागवतातील वेदस्तुती समजावून घेण्यास येत असे. त्यांची गुरुरायांवर अपार श्रद्धा होती. एक इनामदार घराणे जे पेशवेकालीन प्रसिद्ध होते, त्यांचे प्रेम भक्ती महाराजांवर होती. ते महाराजांना प्रत्यक्ष परमेश्वरच समजत असत. त्यांची सेवा करण्यात धन्यता मानत. दररोज ते गुरुरायांसाठी घरातून ताक पाठवत असत. गुरुरायांचा सहवास मिळतो म्हणून ते स्वतःला भाग्यवान समजत. तुरुंग अधिकारी वामनराव यांचीही महाराजांवर अपार श्रद्धा होती. ते सदैव महाराजांच्या आजूबाजूस घोटाळत असत. त्यांच्या गाईला काही आजार झाला होता म्हणून ते तिला गुरु महाराज राहत असलेल्या धर्मशाळेत घेऊन आले. महाराजांनी तिला औषध देऊन बरे केले. मंडलेश्वरी महामारी सुरू झाल्यानंतर स्वामी महाराजांनी स्वतः औषध बनवले. दारोदारी जाऊन आजारी लोकांना स्वतःच्या हाताने ते पाजले. स्वामी महाराज आपल्या सामर्थ्याचा वापर वारंवार करीत नसत. सामान्य माणसाप्रमाणेच त्यांचा व्यवहार असे. एकदा न्यायशास्त्र जाणणारे सखाराम शास्त्री टिल्लू इंदूरवरून मंडलेश्वरी स्वामींना भेटायला आले. स्वामींचे अपार ज्ञान बघून त्यांनी वेदांत शिकवावे म्हणून त्यांनी प्रार्थना केली. स्वामींनी त्यांना वेदस्तुती, ब्रह्मस्तुती, उपनिषद, भाष्य समजावून सांगितले व म्हणाले, मला न्यायशास्त्रातील काही कळत नाही. मी आपणास काय शिकवणार? आपण विद्वान आहात. स्वामींकडे प्रगाढ विद्वत्ता, प्रचंड बुद्धिमत्ता होती, पण अहंकाराची बाधा मात्र त्यांना कधीच झाली नव्हती. सदा हास्यमुखी राहून इतरांना मोठेपणा देऊन आपण निराभिमानी राहत असत. तोंडपूजेचा त्यांना प्रचंड तिटकारा होता. धर्माप्रमाणे ते आयुष्यभर वागत आले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.